मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आशुतोष आता घरी फोन करत असतो, परंतु कुठेही रेंज नसल्यामुळे तो जरा वैतागतोच. तेवढ्यातच तेथे आता माया येते आणि त्याला म्हणते कॉफी घ्या. तो तिच्याकडे दुर्लक्ष करत पुन्हा रेंज कुठे येते का हे चेक करत असतो. त्यावेळी तुम्हाला जे हवंय ना ते आता कधीच मिळणार नाही असं आता माया म्हणते. त्यावेळी आशू विचारतो म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते मी रेंजबद्दल बोलतीये, कारण आपण अशा ठिकाणी थांबलो आहोत ना की इथे रेंज नाही आहे. आशू म्हणतो असं का म्हणताय माया तुम्ही? अहो कोणतीही कधीही लहान मुलं असताना इमर्जन्सी येऊ शकते आणि इथे रेंज नाही म्हटल्यावर आपण कॉन्टॅक्ट कसा करू शकतो? त्यावेळी माया म्हणते आशुतोष, आपण इथे थोडा वेळ ब्रेक घ्यायला थांबलो आहोत आणि असं काही घडलं तर आमची टीम पूर्णपणे सहकार्य करणार आहे, तशी मी अरेंजमेंटसुद्धा करून ठेवली आहे. तेव्हा तो म्हणतो इम्पॉसिबल आहे सर्व काही. त्यावेळी माया हसतच म्हणते हा शब्द आता डिक्शनरीतून बाहेर काढून टाका, कारण इम्पॉसिबल गोष्ट अचीव करण्यासाठी आपण इथे आलो आहोत. त्यावेळी माया म्हणते आत्ताच्या जगामध्ये अशी कोणती गोष्ट आहे जी दुसऱ्याला देणं शक्य नाही आहे? त्यावेळी आशू म्हणतो टाईम. सध्याच्या माझ्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढणं खूप अवघड आहे आणि तो लोकांबरोबर स्पेंड करणं तर त्याहून अवघड. त्यावेळी माया म्हणते बरोबर आहे, आजकालच्या जगामध्ये सर्वजण फोनमध्ये बिझी असतात आणि इथले आता पालक पहा आपल्या मुलांबरोबर किती छान वेळ घालवतायत आणि सर्वजण आपापल्या मुलांबरोबर छान वेळ घालवतायत आणि यालाच तर क्वालिटी टाईम म्हणतात, बरोबर ना? तुम्हाला सुद्धा मनूबरोबर असाच क्वालिटी टाईम स्पेंड करायचा आहे ना? त्यावेळी तो म्हणतो की हो. तेव्हा माया म्हणते आता तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, इतर वेळी ऑफिसची कामं, घरची कामं आणि फ्रेंड सर्कल यांचा बॅलन्स ठेवणं खूप अवघड होऊन जातं, म्हणूनच आता तुम्हाला मनूबरोबर वेळ घालवायचा आहे ना, मग तुम्ही तो आता घालवू शकता. त्यावेळी तो म्हणतो हे बरोबर आहे, परंतु आजकाल मुलांनासुद्धा गेम्स त्याचबरोबर TV पाहणं यामधून पॅरेंट्सकरता वेळ मिळत नाही. त्यावेळी माया म्हणते आजकाल आपण सर्वच जण टेक्नॉलॉजीचे गुलाम झालो आहोत. अहो फोनसारखं एवढंसं गॅजेट त्याने सुद्धा आपल्याला बांधून ठेवलंय, आपल्या सर्वांनाच त्याचं व्यसन लागलंय, मग ती लहान मुलं असो किंवा मोठी असो. यंत्रांच्या या आर्टिफिशियल जगामध्ये आपण चक्क हरवून चाललो आहोत. तुम्ही समोर पाहताय ना, तो आनंदच आता संपत चालला आहे. टेक्नॉलॉजीमुळे माणसं जवळ येत आहेत, परंतु हा जो आनंद आहे ना समोरचा तो दुरावत चाललाय, नाती एकमेकांपासून तुटत चालली आहेत. त्यावेळी आशू म्हणतो बाय the way, पण या जागेचं नाव काय आहे? माया म्हणते झिरो रेंज जंक्शन. तेव्हा आशू म्हणतो खरंच नाव खूप छान आहे. पुढे आता आशू तिचं कौतुक करत म्हणतो की तुम्ही ब्रेकफास्टसाठी एवढी छान जागा निवडली तर डे केअरच्या पिकनिकसाठी खूप छान स्पॉट निवडला असेल ना? त्यावेळी जस्ट वेट अँड वॉच, कारण तुम्हाला एक सांगू का, डे केअरमध्ये जेव्हा मुलं असतात ना तेव्हा ती खुश असतात, पण घरी जाताना नसतात, कारण पॅरेंट्सकडे मुलांसाठी वेळ नसतो आणि मग मुलांचाही हिरमोड होतो. आणि मला असं वाटतं प्रत्येकाला आपल्या माणसांची, घराची ओढ असली पाहिजे. अहो, एखादं छोटंसं पाखरूसुद्धा संध्याकाळ झाली की आपल्या घरट्याकडे परततं, मग माणूस आपल्या माणसांपासून असा दूर का जातो मला कळतच नाही. त्यावेळी आशू म्हणतो की गुड क्वेश्चन, पण आता प्रत्येकाचा एकच फंडा झाला आहे, तो म्हणजे बिझनेस फंडा. त्यावेळी माया म्हणते की पण माझा नाही आहे, कारण आयुष्याने मला माणसांची किंमत दाखवली. इथून पुढे कुणाचंही घरटं उसवू नये यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. मुलं आणि पॅरेंट्सला कनेक्ट करण्यासाठी ती रेंज हवी ना, इथे आम्ही तीच प्रोव्हाइड करतोय. तर आता आशू म्हणतो, माया मी तुम्हाला प्रॉमिस करतो, तुम्ही खूप छान समजवलं मला, यापुढे 2 दिवस माझ्याकडे मोबाईल नसणार आहे, मी प्रॉमिस करतोय, असं म्हणून तो हात पुढे घेतो. देखील त्याच्या हातात हात आता मिळवणार असते, तेवढ्यातच मनू तेथे येते आणि लगेच आशूला घेऊन तेथून जाते. ती म्हणते की बाबा आपल्याला गाण्याच्या भेंड्या खेळायच्या आहेत, तेव्हा ठीक आहे असं आता आशू म्हणतो. त्यावेळी आता मायाला हेच हवं असतं, ती आता त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागते. इकडे अरुंधती आता सुलेखाताईंना विचारते, आपल्या वेळी भीती, स्ट्रेस आणि एखाद्याच्या पाठीमागे धावणं असं काही होतं का? अहो, आत्ताच्या मुलांना फक्त धावायचं आहे, पण कशासाठी धावायचं आहे, कुणाच्या पाठीमागे धावायचं आहे आणि हे एवढं साम्राज्य उभं करून काय करायचं आहे, त्यातून काय निष्पन्न होणार आहे ती जाणीव तरी आहे का? मग त्यातून हे असं होतं. दुसरी करतायत ना, मग आपणही त्यांच्या पाठीमागे नुसतं धावायचं. व्यायाम करायचा तो सुद्धा स्वतःसाठी करायचाच नाही, फक्त जगाला आपलं शरीर बेडव वाटू नये ना यासाठी करायचा. स्वतःसाठी कधीच व्यायाम करायचा नाही आणि त्यातही चढाओढ. इतक्या दिवसांमध्ये मी वजन कमी केलं, तेवढ्या दिवसांमध्ये मी वजन वाढवलं, हे असले आजार वाढवून घ्यायचे, पण आयुष्य निरोगी ठेवायचं आहे म्हणून कधीच व्यायाम करत नाही. मला डॉक्टरांनी सांगितलं की तरुणांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलं आहे. शेवटी कशासाठी हे धावायचं आहे मला कळतच नाही. सुखसोयींनी भरलेलं आयुष्य जगायचं आहे की निरोगी आयुष्य जगायचं आहे याचाही विचार तरुण पिढीने केला पाहिजे ना. असं म्हणून ती सर्व मुलांनाच सांगते की ह्याच्या बाबतीत जे काही घडलंय ना ते तुमच्यासाठी सुद्धा धोक्याचा इशाराच आहे. वेळेवर जागे व्हा, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या आणि जीवनशैली बदला. शेवटी एक आई आपल्या मुलांसाठी निरोगी आणि उदंड आयुष्यच मागत असते. शेवटी एका आईचा जीव फक्त मुलांसाठीच झुरतो असं म्हणून अरुंधती आता ईशा, अनिश आणि यशला या तिघांनाही जरा स्वतःकडे लक्ष द्यायला सांगते. मग नंतर आता ईशा म्हणते, आई प्लीज इमोशनल होऊ नकोस आता तू, मी तुझी बॅग भरू का? त्यावेळी अरुंधती म्हणते, हो भर. सुलेखाताई तिला विचारू लागतात की तुला तिकडे जायचं आहे का राहायला? त्यावेळी अरुंधती म्हणते, हो मी सांगायची विसरले, पण मी जाऊ का तिकडे की नको जाऊ, वाटलं तर मी इकडून जाऊन येऊन करते. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, काही काळजी करू नको, मग त्यानंतर अरुंधती म्हणते, मी आशूला सकाळी खूप वेळा कॉल करण्याचा ट्राय केलं, त्यांनी तो कॉल रिसीव्ह केला नाही, सकाळी गडबडीत असतील. आतासुद्धा खूप वेळा कॉल केला आहे, त्यांचा फोन रेंजमध्येच नाही आहे, काय करावं? त्यांच्या दोघांचं असं काही बोलणं झालंच नाही आहे. आता सुलेखाताई म्हणतात, आशूची तू काळजी करू नकोस, अगं मी त्याला समजावेन, तुझी बाजू नक्की तो समजून घेईल आणि जर त्याला अनघाची ही परिस्थिती माहीत असती ना तो तिकडे पिकनिकला खरंच गेला नसता. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, जाऊ द्यात त्यांना, कारण मनू आणि त्यांना एकत्र वेळ घालवता यावा यासाठीच म्हटलं की त्यांना काही सांगायला नको. त्यावेळी नितीन म्हणतो, तू काळजी करू नको, आशूला जसा फोन लागेल ना तसं मी तुला सांगेल आणि इथल्या परिस्थितीबद्दलसुद्धा त्याला कळवेल आणि मग त्याला सांगतो की तुला फोन करायला. तेव्हा अरुंधती ठीक आहे असं म्हणते. पुढे आता ईशा आणि यश हे दोघेही अरुंधतीची बॅग घेऊन तेथे येतात. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, तुम्ही लगेच निघालात का, जेवण करून जा ना. अरुंधती म्हणते, नको, अनघा घरी यायच्या आता आम्हाला तिकडे जायला हवं. त्यावेळी अनिश म्हणतो, थांबा हा एक मिनिट, असं म्हणून तो सर्वांसाठी आणि अनघासाठी त्याने डबा केलेला असतो तो अरुंधतीकडे देतो. तेव्हा ती म्हणते, कशाला केलंस बाळा तू एवढं? त्यावेळी अनिश म्हणतो, नाही, तुम्ही घरी गेल्यानंतर कुठे काय करणार म्हणून म्हटलं अगोदरच सर्व जेवण बनवून ठेवावं. अनिशने सर्वांसाठी डबा केला हे पाहून सुलेखाताई आणि अरुंधतीला त्याचं खूप कौतुक वाटतं. त्या दोघीही त्याचं तोंड भरून कौतुक करतात. अरुंधती म्हणते, बाळा खरंच तू गुणाचा आहेस, सर्वांचा खूप विचार करतोस, असं म्हणून आता यश आणि अरुंधती हे तिघेही तेथून जातात. तर सुलेखाताई आता अरुंधतीकडे पाहतच राहतात, कारण तिची तारेवरची कसरतच असते. दुसरीकडे मनू सारखा हट्ट करते की मला माझ्या मैत्रिणीबरोबर तिच्याच गाडीमध्ये जायचं आहे, पण आशुतोष यासाठी स्पष्टपणे नकार देत असतो. तेवढ्यातच आता त्या मैत्रिणीचे पॅरेंट्स तेथे येतात आणि म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, आम्ही अगदी सेफ ड्रायव्हर आहोत. गाडीत दंगा केला ना तरीही आमचं कॉन्सन्ट्रेशन अजिबात हलणार नाही, आम्ही गाडी चालवण्याकडेच लक्ष देऊ. आशू म्हणतो, नको, ती आमच्याच गाडीमध्ये येईल. पण आता मनू ऐकायला तयार नसते, ती तिच्या मैत्रिणीबरोबर पुढे निघून देखील जाते आणि जाता जाता आशूला म्हणते, अजिबात आमच्या गाडीचा पाठलाग करायचा नाही, कारण की तू सारखा सूचना देत असतो बाबा. तेव्हा असं म्हणून ती तेथून जाते. त्यानंतर आता माया म्हणते, काही हरकत नाही, जर मनूला पुढे जायचं असेल तर जाऊ द्यात की, तिचा तेवढाच कॉन्फिडन्स वाढेल. तेव्हा ठीक आहे असं आशू म्हणतो. त्यावेळी आता मनूच्या मैत्रिणीचे आई वडील विचारू लागतात, अहो तुम्ही एकत्र खूप छान दिसता मनूचे आई बाबा. त्यावेळी आता आशू लगेच सर्व काही क्लिअर करून टाकतो की आम्ही मनूचे आई-बाबा आहोत खरं, पण मनूला जन्म हा मायाने दिला आहे आणि आत्ता तिला सांभाळतोय मी. तेव्हा त्यांनाच प्रश्न पडतो की हे सगळं काही असं कॉम्प्लिकेटेड कसं? ते तसं आशूला विचारतात देखील. आशू म्हणतो, तुमच्या मनातील गोंधळ आता मीच दूर करतो. मायाने मनूला जन्म दिला आहे आणि मी व माझी बायको म्हणजे अरुंधती आम्ही दोघेही तिचा सांभाळ करत आहोत.
असं म्हणून आता त्यांच्या मनातील तो गोंधळ आशू दूर करतो. ते तेथून जातात. त्यावेळी माया आता रागातच जरा आशूला म्हणते, मी असं सांगितलं नव्हतं कुणाला की आपण पॅरेंट्स नाही आहोत म्हणून. त्यावेळी आशू म्हणतो, खरं काय आहे मग माया? तेव्हा माया पुढे आता गाडीत जाऊन बसते. ती काहीही बोलत नाही. तिची ओढणी आता गाडीच्या दरवाजामध्ये अडकते. ती ओढण्याचा प्रयत्न करते. आशू आता लगेच दार उघडतो आणि तिची ओढणी आतमध्ये टाकतो. माया आता त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती आशूला कॉल करते, परंतु त्याचा फोन आता मायाकडे असतो. तेव्हा माया म्हणते, अरुंधती तू नंतर कॉल कर. तेव्हा अरुंधती विचारते, त्यांचा फोन तुझ्याकडे कसा काय गं? पण ती आता फोनच कट करून टाकते. नंतर डे केअरमधील सर्व मुलांचे पालक म्हणतात की तुमची खरी बायको का नाही आली आशुतोष मग? तेव्हा मायाला आता खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.